पितृपक्ष हा पितरांचे म्हणजेच पूर्वजांचे स्मरण करण्याचा काळ आहे. यामुळे पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्तीही मिळू शकते. तसेच पितरांच्या आशीर्वादाने आयुष्यात प्रगती आणि मानसन्मानही वाढतो. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध विधी केले जातात. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषापासून मुक्तीही मिळते. या पितृपंधरवड्यात रोज काही गोष्टी केल्या तर जीवनात सुख शांतीचा मार्ग मोकळा होतो. चला पाहूया पितृपक्षातील अशी कोणती कामे आहेत ती केल्याने जीवनात प्रगती होईल आणि पितरांचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. ते माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी व संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षाच्या दरम्यान पूर्वज दक्षिण दिशेकडून आपल्या नातेवाईकांकडे येतात. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन करतो. पितृपक्षात दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकून आंघोळ करावी. पितृपक्षात सूर्यदेवाला जल अर्पण करावे. पितृपक्षात दररोज तर्पण करावे. ज्यांचे आई वडील हयात नाहीत त्यांनी रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि इष्ट देवतांचे स्मरण करून सूर्यदेवांना जल अर्पण करावे. ज्यांचे आई वडील हयात नाहीत किंवा पितृपक्षात दररोज गाईला चारा आणि गवत खायला द्यावे. यामुळे देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षात पूर्ण भक्तिभावाने गाईला चारा दिल्यास श्राद्ध विधीचे पूर्ण फळ मिळते आणि पूर्वजही संतुष्ट होतात असे धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये गाईला गवत आणि हिरवा चारा खाऊ घालावा. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात न धुतलेली खरकटी भांडी अजिबात ठेवू नये. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. रात्री रिकामी भांडी ठेवल्याने लक्ष्मीचा कोप होतो आणि पितृदोष देखील लागू होतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात खरकटी भांडी घरात ठेवू नये. पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावे.
यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा संचार करते, तसेच नकारात्मकता आणि दोषांपासून मुक्तीही मिळते, तसेच आध्यात्मिक शांती मिळते आणि पितृदोष दूर होतो अशी मान्यता आहे. अशाच विविध प्रकारच्या वैदिक, ज्योतिषशास्त्रीय, पौराणिक, अंकशास्त्रीय, सामुद्रिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.